मुसळधार पावसात महावितरण कर्मचाऱ्यांनी बजाविले आपले कर्तव्य. Vaibhav Ingale, D9 News report, Patur. महापुराच्या वेढ्यात कर्मचाऱ्यांनी जाऊन चालू केला विद्युत पुरवठा. पातूर शहरासह तालुक्याला मुसळधार पावसाने अक्षरशः झोडून काढले आहेत. त्यामुळे जनता त्रस्त झाली आहे. संपूर्ण शहराला पाण्याचा वेढा असताना आणि जोरदार पाऊस चालू असताना प्रशासन नदीकाठच्या गावकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देताना मुसळधार पावसात विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे महावितरणचे कर्मचारी राजू सौंदळे यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता पुराचा वेढा असलेल्या बीजजिरा डीपीवर जाऊन विद्युत पुरवठा सुरळीत केला. पातूर शहरासह तालुक्यात सकाळपासूनच जोरदार पाऊस चालू असल्यामुळे विद्युत पुरवठा खंडित होत होता व जोरदार पाऊस असल्याने घराच्या बाहेर देखील निघणे शक्य नव्हते. पावसामुळे शहरातील सर्व जनता त्रस्त झाली आहे. पूरजन्य परिस्थिती पातूर शहरात निर्माण झाली आहे. पातूर शहरातील गावाला लागत असलेले तीन पूल पाण्याखाली गेले होते व शहरालागत असलेल्या परिसरामध्ये पाणी सुद्धा घुसले होते. अशावेळी या कर्मचाऱ्यांना धाडस दाखवले व विद्युत पुरवठा सुरळीत केला. त्यामुळे पातूर शहरातील खंडित विद्युत पुरवठा पूर्ववत झाला. त्यामुळे सदर कर्मचाऱ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.